फुले शाहू आंबेडकरांचे विचारात जिवंत राहिले पाहिजे हा माणूस लढला दुःख आम्ही बघितलंय पण अर्थात शेवटी माझा एकच उत्तर असत साहेब घेतील तो निर्णय असे विचार करताना सारखे दिसत आहेत ते खेळाडूने अशी गुगली टाकली आहे की म्हणजे त्रिफळा उडाला आणि बॉल स्टंप कुठे गेला हेच कळलेलं नाही कवी रामदरी सिंग दिनकर की उन सुंदर पंक्तियों की याद दिलाता है की जिन्होंने आपली कविता कृष्ण की चेतावनी कहा था सौभाग्य न सब दिन सोता है सौभाग्य सो न दिन सब दिन सोता है देखे आगे क्या होता है भाग्य नेहमी झोपत नसत आणि म्हणून पुढे काय होत याची वाट बघावी लागते मागच्या निवडणुकीत त्याची झलक दिसली आता पुढे काय होतं याची वाट बघूया पंचवीस वर्षापूर्वी साहेबांनी पक्ष स्थापन केला संकट घाबरट असतात सामुदायिकरित्या हल्ला करतात ती अंगावर घेऊन परतवायची असतात आणि त्याच्यात एकच माणूस माहीर आहे त्यांचं नाव शरद पवार आहे या पंचवीस वर्षात या पक्षावर काय कमी संकट आली एकोणीसशे नव्याण्णव साली आव्हान स्वीकारून पक्ष स्थापन केला साहेबांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्हता साहेबांना पक्षातनं बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्याच्यात साहेबांनी पक्ष स्थापन केला दोन हजार एकोणीशे नव्याण्णव साली या पक्षाला सत्तेत आणलं दोन हजार दोन साली हा पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला मी कोणाचंही नाव घेत नाही पण ही बातमी साहेबांना त्यांच्या गुप्तहेरांमार्फत लागली आणि त्या फोडाफोडीच्या राजकारणात माझ्यासारखा एक तरुण साहेबांमुळे आमदार झाला कोणाचंही नाव घेत हो नाही की कोण फोडण्याचा प्रयत्न करू ते कोण फुटणार होते जाध्या ते इतिहासात गेलं पण त्याच्यानंतर सातत्याने साहेब लढा देत राहिले साहेब तुम्हाला आठवितही नसेल तुम्ही बोललेही नसाल पण आजच्या वर्धापन दिनिमित्त मुंबईमध्ये झालेल्या कार्यक्रमात नऊ महिन्याचं बाळ बोललं की साहेबांनी दोन हजार नऊ साली थळ दिलं की सोळा सोळा सोळाचा फॉर्म्युला करूया आता ते नेहमी तारखा सांगत असतात साहेब दोन दोन हजार सोळा दोन हजार नऊ साली ठरवलं दोन हजार चौदा साली ठरवलं दोन हजार सोळा तारी साली ठरवलं दोन हजार एकोणीस साली ठरवलं अरे एवढंही तुम्हाला कळत नाही का की साहेब तुम्हाला एका रस्त्यावर घेऊन जातात पुढे पर्यंत आणि सोडून देतात आणि साहेब परत येतात अरे एवढं तर करायला पाहिजे की चार वेळेस चार वेळा पण तुम्ही साहेबांवर विश्वास ठेवता की साहेब कम्युनल पार्टीज बरोबर जातील जातीवादी पक्षांबरोबर जातील अरे तुम्हाला कळलं कसं नाही तुम्ही पाच वर्ष दररोज साहेबांकडे जायचे साहेब चला बीजेपीकडे जाऊया साहेब चला बीजेपीकडे जाऊया साहेब दररोज तुम्हाला म्हणायचे हा ठीक आहे बघूया हा ठीक आहे बघूया पण शेवटपर्यंत साहेबांनी बघितलंच नाही आणि इतकं बघितलं नाही की साहेबांचे घराचे दोन तुकडे झाले तरी साहेब म्हणाले पुरोगामी महाराष्ट्र जिवंत राहायला पाहिजे फुले शाहू आंबेडकरांचे विचारात जिवंत राहिले पाहिजे हा माणूस लढला घर फुटल्यानंतरच दुःख काय असतं खर तर त्यांना त्यांनाच माहिती खरं ते ह्या माणसाकडे बघून कधी कधी आपल्याला ऊर्जा मिळते पण त्या माणसाच्या हृदयाला काय पिळवड बसवत असेल त्याचा विचार आपण कधीच करत नाही आपण त्यांना फक्त वापरतो नाणं घासतोय आपण घासतो आपल्या आप फायद्यासाठी सोनं उघाळतोय आणि लावतोय फक्त आपल्या फायद्यासाठी आप साहेबांना दुःख होत नसेल साहेबांना हृदय आहे साहेबांना भावना आहेत अरे ज्यांना पंचवीस पंचवीस वर्ष बाळासारखं सांभाळलं पंचवीस पंचवीस वर्ष ज्यांना मांडीवर ठेवलं त्याच लोकांनी मागणं हात घालून गळ्या तापण्याचा प्रयत्न केला असेल तेव्हा साहेबांच्या डोळ्यात आश्रू आले नसतील जेव्हा रात्री एकटे झोपत असतील तेव्हा त्यांना ते वाईट वाटत नसेल पण ह्याचा कसलाच विचार न करता जी माणसं सोडून गेली ते जर परतीच्या वाटेवर असतील तर साहेब आम्हाला रडू येईल का दुःख आम्ही बघितलंय पण अर्थात शेवटी माझा एकच उत्तर असतं साहेब घेतील तो निर्णय त्याला नो चॅलेंज साहेबांनी सांगितलं उद्या ह्याला बाप मानायचा तो बाप तिथे कुठेही प्रश्न उत्तर होणार नाही पण साहेब महाराष्ट्राने कायम गद्दारीला गाडलाय मग तू कृष्णाजी खोपडे असो नाही तर सूर्याजी पिसाळ असो या औलादींना महाराष्ट्राने माफ केलेलं नाही हे या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलंय साहेब महाराष्ट्राची परिस्थिती आता तरी चांगली आहे पण साहेब महाराज या देशाच्या राजकारणामध्ये जो सर्वात मोठा खेळ झाला तो खेळ संविधानाने केला जेव्हा चारशे पारचा नारा लागला तेव्हा देशातल्या काही जणांनी जे सांगितलं त्याच्यातला मी एक होतो की ज्या दिवशी चारशे पार होतील त्या दिवशी संविधान आर पार होईल आणि हे आज कितीही म्हणत असले की आम्हाला संविधान बदलायचं नव्हतं तर मी उदाहरणा दे सकट सांगतो की अमित शहानी भाषण केलं होत की आमचं सरकार जर आलं तर आम्ही मुस्लिम पर्सनल लॉ बदलून टाकू मुस्लिम पर्सनल लॉ हा फंडामेंटल राईट मधला एक भाग आहे फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत अधिकार जो संविधानामध्ये आहे त्याच्यामध्ये राईट टू रिलिजन आहे तुम्हाला धर्माचं स्वातंत्र्य आहे धर्माचं स्वातंत्र्य म्हणजे काय तर त्या धर्माच्या रूढी परंपरा चाली रीती या सगळ्या तुम्ही अपनाऊ शकता तुम्हाला त्याला कोणीही विरोध करणार नाही ज्या दिवशी अमित शाह हे म्हणतात की हम मुस्लिम पर्सनल लॉ को बदल देंगे इसका मतलब सीधा था कि उन्हें संविधान बदलना था पर इस देश के बहुजन जनता ने उनको रोक दिया सिर्फ ने नाही या इथे एस सी है एस टी है इथे ओबीसी है, इते है, इते है, इते है त्यांना हे माहिती आहे की ज्या दिवशी या देशातनं संविधान गेलं त्या दिवशी आपण दुहेरी नागरिकत्व और आपल्याला खालच्या दर्जाचं नागरिकत्व दिलं जाईल जो त्यांच्या मनुस्मृतीमध्ये लिहिलंय एकोणीसशे पन्नास साली जेव्हा हे संविधान स्वीकारलं तेव्हा ते संविधान स्वीकारत असताना ऑर्गनायझर जे आर एस एसचं मुखपत्र आहे त्याच्यामध्ये लिहून आलं की आम्हाला हे संविधानच मान्य नाही आमचं संविधान हे मनुस्मृती आहे परवा परवा दीपक केसरकरांनी जाहीर भाषणात सांगितलं कि मनुस्मृती मधले चार चांगले श्लोक घेतले तर काय चुकलं बहुजन समाजाला मान्य आहे का मनुस्मृती पुस्तकात येण सांगा मान्य आहे का अमान्य आहे अरे आमच्या आईला वासनांद म्हणणं आमच्या आईला कामांद म्हणणं हे कोण स्वीकारू शकेल माझ्या महिला भगिनींना विचारायचंय तुमच्याबद्दल काय लिहिलंय माहिती आहे का तुम्हाला मनुस्मृतीमध्ये ती फक्त उपभोगाची वस्तू आहे ती एवढंच म्हटलंय पुढचं मी काही सांगत नाही अजून काय म्हटलंय ते शाळेला बंदी शिकण्याला बंदी विवाहाला बंदी घराच्या बाहेर पडायचं नाही अशा अनेक घाणेरड्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत चातुर्वर्ण व्यवस्था कोणी आणली याच मनुसृतीने आणली आणि म्हणून जसं आपण सगळे संविधाना विरोधात उभं राहिलो तसं दीपक केसरकरांनी आपल्याला हिंट दिली आहे हिंट जी अमित शहनी दिली होती की हम कानून बदलेंगे कानून बदलेंगे म्हणजे आमचं विधान बदलेंगे आम्ही चार श्लोक आणतोय याचा अर्थ मागच्या दाराने आम्ही मनुस्मृती आणतोय आम्ही मेलो तरी चालेल पण ज्या बाबासाहेबांनी महाडला ही मनुस्मृती जाळली होती त्या बाबासाहेबांचं सा नाव घेत आम्ही तुम्हाला मनुस्मृतीला हात सुद्धा लावून येणार नाही वाटल्यास हिंसा होईल पण मनुस्मृती परत महाराष्ट्रात येणार नाही साहेबांचं सा जे काही योगदान आहे महाराष्ट्राच्या यशामध्ये ह्याच्याबद्दल जास्त काय मला बोलायचं नाही सगळ्यांनाच माहितीये की चौऱ्याऐंशी वर्षाचा हा तरुण एकशे दहा सभा घेतल्या लोकईला घराच्या बाहेर काढायला गेलेली वय झालं वय झालं वय झालं त्यांना तुमचं वय काय आता विचारावं लागतंय असे म्हाताऱ्यासारखे दिसत आहेत असे विचार करताना सारखे दिसत आहेत त्या खेळाडूंनी असे गुगली टाकली आहे की म्हणजे त्रिफळा उडाला आणि बॉल स्टंप कुठे गेला हेच कळलेलं नाही त्यामुळे साहेबांना बोलायचं अधिक न बोलता फक्त लोक कहते है बदलता है जमाना सबको मर्द वो है जो जमाने को बदल देता है आशाया या शरद पवारांना या पंचवीसाव्या वर्षाभन दिनानिमित्त जमलेल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो पण साहेब तुम्ही ह्या पक्षाला जन्म दिलात पण त्याचबरोबर अनेकांचं आयुष्य घडवलं त्याच्यातला मी एक आहे नाहीतर मी इथपर्यंत पोचूच शकलो नसतो तुमचे लाख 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 आभार मानतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम